नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. वावे धनगरवाडी येथील रस्त्यासंदर्भात ठेकेदाराला काम चालू करण्यास सांगितलंय, सचिन धाडवे यांची माहिती. खेड दापोली ST प्रशासनामुळे प्रवाशांचे हाल, वैभव खेडेकरांनी अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. संघर्ष क्रीडा मंडळ मॅरेथॉनचा विनायक राऊत आणि शेखर निकम यांच्या हस्ते चिपळूणात शुभारंभ. नवी मुंबई विमानतळावरती उतरलं पहिलं व्यावसायिक विमानतळ. Lions Club of Khed City आणि माणुसकीचा झरा ग्रुप आयोजित वालावलकर रुग्णालय डेरवण यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शस्त्रक्रिया नोंदणी शिबिर संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील वावे धनगरवाडी येथील रस्त्यासंदर्भात मृत प्रदीप ढेबे यांच्या अपघातानंतर जो रस्त्याचा प्रश्न समोर आला, त्यानंतर आता खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी ठेकेदाराला काम चालू करण्यास सांगितलं असल्याची माहिती दिली आहे.
2 दिवसापूर्वी वावेतर्फे नातू ढेबेवाडी येथील 21 वर्ष वय असलेल्या युवकांचा प्रदीप ढेबे यांचा तळे येथे अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि खरोखरच ही दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. घटना घडल्यानंतर त्यांना जे जे सहकार्य लागले त्या सहकार्याला आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. पोलिसांनी ज्या गाडीनं अपघात केला होता त्या चालकाला सोडून दिलं होतं. मग पुन्हा तेथील सर्व समाज बांधव पोलीस स्टेशनला रात्री 10 वाजल्यापासून यायला लागले आणि रात्री 1 वाजता पोलिसांनी पुन्हा परत त्या चालकाला ताब्यात घेऊन त्याची मेडिकल केली. म्हणजे कोणतीही कारवाई न करता पोलिसांनी त्या चालकाला नोटीस देऊन त्या पद्धतीने सोडून दिली होती. परंतु सर्व नंतर जमाव जमल्यानंतर पुन्हा पोलिसांनी त्याच्यावर कारवाई चालू केली. त्यानंतर गेले 2 दिवस रस्त्याबद्दल काही बातम्या आपल्याकडे येत आहेत, परंतु तो रस्ता 25-15 आणि जिल्हा नियोजन ह्या दोन विभागाच्या मार्फत 10-10 लाख रुपये त्या रस्त्याला मंजूर आहेत. रस्त्याचे टेंडर त्या ठिकाणी झालेले आहेत, परंतु तेथील स्थानिक त्या गावचे माजी सरपंच ज्ञानदेव निकम यांची त्या ठिकाणी जागा आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी अडथळा निर्माण केलेला आहे. ठेकेदारानं तसं पत्र बांधकाम विभागाला मे महिन्यामध्ये दिलं होतं, परंतु बांधकाम विभागानं त्यावरती दुर्लक्ष केलं आणि ते काम आजपर्यंत स्थगित राहिलं. परंतु आज आम्ही ठेकेदाराशी बोलणं केल्यानंतर ठेकेदार उद्यापासून ते काम चालू करतोय. त्या कामाचे सर्व संमतीपत्र 23 नंबरला तो रस्त्याची नोंद ग्रामपंचायतीला आहे, त्यामुळे उद्यापासून त्या ठिकाणी ते काम चालू होणार आहे. आणि काम चालू झाल्यानंतर त्या कामामध्ये जो जो कोणी अडथळा निर्माण करेल किंवा अडथळा आणेल त्याच्यावरती योग्य ती कारवाई ग्रामपंचायत व बांधकाम विभाग यांच्या वतीनं केली जाईल आणि त्यामध्ये कोणीही कोणाला पाठीशी घालणार नाही अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. कारण काल आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्या रस्त्याची पाहणी केलेली आहे. त्या विभागातील आमचे सर्व स्थानिक नेते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि खरोखरच रस्त्याची दुरवस्था झालेली आहे आणि त्या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होणं गरजेचं आहे. आपल्या राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून या ठिकाणी तो निधी आलेला आहे. आज खेड तालुक्याचा संपूर्ण विकास भाईंच्या आणि दादांच्या माध्यमातून झालेला आहे, परंतु काही रस्ते असे आहेत ते जागेअभावी काही रस्ते अपूर्ण आहेत, परंतु आपण नागरिकांनी तिथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण रस्ता करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणं हे तिथल्या स्थानिकांचं काम असतं आणि ते स्थानिक लोकांनी केलं पाहिजे. असं कुठंतरी अडथळा निर्माण आणून खालीपोट वादाला तोंड देऊ नये. विकासासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि हा विकास करत असतेवेळी जर त्या ठिकाणी जमीन मालकांचा विरोध असेल तर तो विकास त्या ठिकाणी साध्य होणार नाही. तेव्हा माझी जमीन मालकांना विनंती असेल की आपले कुठे वैयक्तिक वादविवाद असतील ते बाजूला ठेवून विकासासाठी आपण एकत्र येऊन जे काय निधी या ठिकाणी योगदानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेला आहे तो रस्ता या ठिकाणी पूर्णत्वास जावा अशी मी त्यांना एक विनंती करतो. आणि ह्यामध्ये कुठल्याही राजकीय ह्या विषयाला राजकीय वळण न देता जो आपला खेड तालुक्याचा विकास आहे तो दादांच्या माध्यमातून होतोय तो सर्वांनी आपण मान्य करायला पाहिजे. कारण आज मी कुठल्याही रस्तागडावरती सुद्धा ह्या ठिकाणी रस्ते नव्हते, लाईट नव्हती, ती लाईट भाईंच्या माध्यमातून गेली. आपल्या धनगरवाड्या ह्या वरती जंगलामध्ये जास्त जास्त कोण वसलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनासुद्धा रस्ता, पाणी ह्या काय आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्या उपलब्ध करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. पण ते उपलब्ध करून देत असतेवेळी तेथील लोकांनी जी जमिनीची व्यवस्था, जमिनीची जी त्या ठिकाणी गरज लागते ती गरज आपण सर्वांनी त्यासाठी देणं गरजेचं आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती असेल, फक्त कलकरवाडी धनगरवाडी तो एकच विषय नाही आहे, असे अनेक धनगरवाडे आहेत त्या काही ठिकाणी रस्ते नाही आहेत. त्या सर्वच लोकांनी आपण एकत्र येऊन त्या ठिकाणी रस्त्याची कामं या पूर्ण करून घेणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं सर्वांना सहकार्य करावं अशी विनंती मी आपणा सर्वांना करतो.
तर काल खेड एसटी स्टँडवरती विचित्र प्रकार घडला. खेडवरून रात्री 8 वाजता दापोलीला जाणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरने प्रवाशांना खोटे कारण सांगून गाडीतून उतरवलं आणि गाडी तो घेऊन ड्रायव्हर दापोलीला निघून गेला. पुढे 2 तास या प्रवाशांनी आमची दापोलीला जाण्याची व्यवस्था करा अशी विनंती खेड एसटी प्रशासनाला केली, परंतु त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. शेवटी कंटाळलेल्या या प्रवाशांनी खेडचे माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्याकडे संपर्क साधला. तात्काळ वैभव खेडेकर यांनी खेड एसटी स्टँडवरती धाव घेतली आणि तेथील अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच धारेवर धरून दापोलीसाठी जाणाऱ्या सर्व प्रवाशांची सोय करून दिली आणि यानंतर प्रवाशांनी वैभवजी खेडेकर यांचे आभार व्यक्त केले.
त्या हरामखोराला पहिला बडतर्फ करून टाका, नाही ह्याची डिसमिस तरी करा नालायकाला. हा, नाही तर तो परत मला खेड स्टँडवर चोपीन त्याला मी. हरामखोर झाला इथं लोकांना टाकून गेला तो. तुम्ही काय ऍक्शन घेताय मला सांगा. हा हा, काय काय मेहरबानी करताय, प्रवाशांना दुसऱ्या गाडीत भरलाय मी. हा, कुठून पाठवणार तुम्ही त्याला परत? तो गेला निघून दापोलीला तो लोकांना टाकून. तुम्ही काय ऍक्शन घेताय मला कळवा, नाही तर उद्या दापोलीत पोहोचतो मी. हा.
Lions Club of Khed City आणि माणुसकीचा झरा ग्रुप आयोजित वालावलकर रुग्णालय डेरवण यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शस्त्रक्रिया नोंदणी शिबिर संपन्न झालं. सदर शिबिरामध्ये हार्निया, अल्सर, मूतखडा, बायपास तसेच चरबी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कान नाक घसा शस्त्रक्रिया, मणक्याची शस्त्रक्रिया, हृदयाची शस्त्रक्रिया यासारख्या विविध आजारांवरती गरजू रुग्णांना डॉक्टरांकडून मोफत तपासणी करून मार्गदर्शन करण्यात आलं. खेड्यापाड्यातून आलेले अनेक रुग्ण यांना याचा फायदा झाला. यावेळी वालावलकर हॉस्पिटल डेरवण, कळंबणी हॉस्पिटल खेड तसेच योगिता डेंटल कॉलेज खेड येथील डॉक्टर रुग्णांना तपासण्यासाठी हजर होते. सदर प्रसंगी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, खेडचे माजी नगरसेवक रंगा माने, उपाध्यक्ष विनोद मोरे, खजिनदार प्रवीण पवार, परेश चिखले, मिलिंद तलाठी, पंकजभाई शहा, शैलेश धारिया, राजा जोईसर तसेच ज्ञानेश्वर मरकड, ओम जाधव, अनिल मोरे आणि सचिन धुमाळ तसेच वालावलकर रुग्णालयातील डॉक्टर्स आणि माणुसकीचा झरा सदस्य उपस्थित होते.
नमस्कार. आज आपल्या खेड सिटीमध्ये माणुसकीचा Lions Club of Khed City आणि डेरवण यांच्या संयुक्त विद्यमानाने एक शस्त्रक्रिया शिबिर डेरवणच्या अंतर्गत होत आहे. शस्त्रक्रिया आपण डेरवणमध्ये करणार आहोत. आपण इथे खेड सिटीमध्ये त्यांच्या लागणाऱ्या जवळपास 25 शस्त्रक्रिया आहेत, ज्याची नोंदणी चालू आहे आज. तर असे उपक्रम आपल्या खेडमध्ये होत आहे, तर त्याला लोकांनी प्रतिसाद द्यावा अशी विनंती.
आज रोजी आम्ही Lions Club of Khed City व माणुसकीचा झरा यांच्या सौजन्याने आणि त्याला आम्हाला जोडीला साथ मिळालेली आहे ते डेरवणचं वालावलकर हॉस्पिटल यांच्यामार्फत आम्ही आज खेडमधील जनतेसाठी किंवा आजूबाजूच्या छोट्या छोट्या गावातील लोकांसाठी ज्यांना मोठमोठ्या शस्त्रक्रिया करणं शक्य होत नाही किंवा काही सुविधा त्यांना उपलब्ध होत नसतील, तर त्यांच्यासाठी ज्यांना कोणाच्या शस्त्रक्रियेची कुठल्या गरज असेल तर त्याच्यासाठी आज त्यांचं नोंदणी करण्याचं शिबिर आम्ही आज आयोजित केलेलं आहे. आणि आम्ही लायन्सच्या माध्यमातून नेहमीच असे वेगवेगळे उपक्रम साजरे करत असतो, जेणेकरून त्याचा सामान्यातील सामान्य गरीब गोरगरीब जनतेला फायदा कसा होईल हेच आमचं ध्येय आहे. आणि लायन्सने आम्ही तो वसाच घेतलेला आहे, जेथे गरज तेथे लायन्स. त्यामुळे मी असे आवाहन करेन की जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपल्यावर होणारी शस्त्रक्रिया डेरवणमध्ये जाऊन मोफतरित्या केली जाईल याची दक्षता लायन्स क्लब आणि माणुसकीचा झरा यांचे सर्व सभासद घेणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या स्वास्थ्यासाठी नक्कीच या शिबिराला भेट द्या आणि पुढील तुमचं जीवन सुखाचं जाईल याची आम्ही तुम्हाला खात्री देतो.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. चिपळूण ही क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारी नोंदणीकृत संस्था गेली 42 वर्ष कार्यरत आहे. संस्थेच्या पुढाकाराने आणि चिपळूणकरांच्या वतीने रविवारी 29 डिसेंबर रोजी चिपळूण हाफ मॅरेथॉन राष्ट्रीय 21 किलोमीटर स्पर्धेचा शुभारंभ यशस्वीरित्या पार पडला. विनायक राऊत आणि शेखर निकम यांच्या हस्ते स्पर्धेचा शुभारंभ झाला. सदर स्पर्धेसाठी देशभरातून उत्स्फूर्तपणे मॅरेथॉनपटू सहभागी झाले होते. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनचे धावपटू या स्पर्धेत सहभागी झाले. आतापर्यंत आंध्र प्रदेश, छत्तीसगड, आसाम, दिल्ली, गोवा, हरियाणा तसेच कर्नाटक, केरळ, पंजाब या राज्यातून आणि महाराष्ट्रातील अहमदनगर, बदलापूर, बुलढाणा, मुंबई, सांगली, कोल्हापूर, लातूर, सिंधुदुर्ग, नाशिक या ठिकाणाहून शेकडो स्पर्धकांनी या स्पर्धेत आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय.
आणि पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस ठरलाय. या विमानतळावरती पहिल्या व्यावसायिक विमानाचं लँडिंग करण्यात आलं. आज रविवारी दुपारी 1 वाजल्यानंतर हे लँडिंग करण्यात आलं. विमानतळाच्या उत्तर गेटच्या ठिकाणी हे लँडिंग झालंय. सिडको आणि NMIAL चे अधिकारी यावेळी उपस्थित होते. विमानाचे लँडिंग होताच उपस्थितांनी जल्लोष करत टाळ्यांचा कडकडाट देखील केला. यावेळी विमानाला वॉटर सलामी देखील देण्यात आली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून याकडे प्रादेशिक कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या उद्देशाने विमान वाहतूक प्रकल्पाच्या विकासातील एक मोठं पाऊल म्हणून पाहिलं जात आहे. यापूर्वी ऑक्टोबरमध्ये दक्षिणेच्या धावपट्टीवरती भारतीय वायुसेनेचे IAF विमान यशस्वीपणे उतरलं देखील होतं. तर रोहा तालुक्यातील तळाघर ग्रामपंचायतीच्या बोरघर हद्दीत शासकीय स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या विकास कामाचं काम चालू आहे. परंतु हा रस्ता करत असताना शेतकऱ्याशी चर्चा न करता मालकीच्या शेतजमिनीतून रस्त्याच्या सब ठेकेदाराने काम सुरू केले. परंतु शेतजमिनीचा किशोर भगत या मालकाने सब ठेकेदार विलास भगत यांना विचारणा केली असता विलास भगत आणि प्रथमेश भगत यांनी लाकडी फाट्याने डोक्यात फटका मारल्याने शेतकरी मालकाला दुखापत झाली आहे. जबर मारहाणीमध्ये शेतकरी दुखापतग्रस्त झाला. याबाबत रोहा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. आरोपीवरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून रोहा पोलीस स्टेशनचे निरीक्षक देवीदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास अधिकारी करतायत.
देशमुखला फोन केला सकाळी, त्याला बोललो पण तो बोलतो जाऊन काम बंद करा, कारण तो नीरज देशमुख अजून आलाच नाही, 1.5 वर्ष झाला. आणि आमची कोर्टात केस पण चालू होती, पोलीस स्टेशन पण चालू होतं, तरी तो आला नाही. आम्ही त्याला विचारला, तो जाऊन काम बंद करा, जो ठेकेदार काय ऐकत नाही तो विलास भगत. आणि आम्ही फक्त JCBला फक्त सांगितला का काम बंद कर, हे फाट्याने डायरेक्ट मारला. जबाबदार आहेत म्हणजे अधिकाऱ्याचं काम ऐकत नाही होतो, जेवढा ऐकत नाही म्हणजे तो अधिकाऱ्यामुळे फाट्यावर मारते ना तो.
आम्ही काल ऑफिसला गेलो होतो सकाळी, तांबले सरांना भेटलो. सरांचा सराई ठेकेदाराला पण फोन लावला, त्याचा काय ऐकत नाही ठेकेदार. तरी पण आम्ही समजा सांगायला गेलो, त्याला सांगितलं काम बंद कर, पण त्यांनी माझ्यावर मारहाण केलं डायरेक्ट. तरी जांभळे साहेबांनी नीरज देशमुख हे का लक्ष देत नाही. विलास भगत आणि प्रथमेश भगत. हो, ते आता मला न्याय द्या पाहिजे, एवढा सहकार्य करा. काम थांबणे 37 गट नंबर जुन्या वहिवाटी रोड जावा, तर त्यांनी माझ्या शेतातून टाकलं डायरेक्ट. मग हे घर.
कुठल्या गावात?
वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.